हाय फ्रेंड्स, मम्मी आता जेवण बनवते, तर आपण बघूया मम्मी आता जेवण काय बनवते. मम्मी जेवण काय बनवतेस?
हम्म. जेवण भात आहे, आमटी आहे बनवलेली, बैंगन
वांग भरीत
वांग म्हणजे भाजायला ठेवलंय आता, आणि इथे थोडी तयारी करून ठेवले, कांदा वगैरे, चपाती.
आणि याच्यासोबत
आता हे भाजायला खूप वेळ लागतो, चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचंय. आता बोल पुढं काहीतरी. ठीक आहे, आपण बघूया नंतर.
तर आता आपण बघूया मग नंतर मम्मी वांग भरीत कसं बनवते आहे. मम्मी झालं आता
नाही रे, हे थोडं टाइम लागतो नाही, बघ झालं आता. ते वांगे म्हणजे भरीत म्हणजे त्याचं ते हे बनवतात ना,
मिश्रण
सांगते मी नंतर. मला आधी कर थोडं करू, नंतर मी करते.
बनवल्यानंतर बघा. तर मग आत्ताच माझा अभ्यास झालेला आहे, तर मी विचार केला थोडंसं आता ब्लॉग बनवेल, मिनी ब्लॉग. तर माझ्या आणि ग्रीतिकच्या चॅनलमध्ये आम्ही हा ब्लॉग टाकणार आहे, तर जेव्हा येईल तेव्हा बघा तुम्ही लोक. तर इथं आता वांग भरीत फ्राय करून झालेलं आहे. तर ह्याच्या पुढे काय माहीत मम्मी काय करणार आहे, तर आपण बघू.
वांग भरीत नाही, वांग भाजून झालेलं आहे.
अच्छा, भाजून झालेलं आहे, सॉरी मला नाही कन्फ्यूज होतो मी ह्याच्यात. भाजून झालेलं आहे, तर बघूया आपण
हो, तर आता हे सगळं काढायचं आहे पूर्ण असं, ते साल नाही सगळं काढायचं आहे.
काय काढायचं. ब्लॅक ब्लॅक.
हा,
तर बघतायत तुम्ही आता हे मम्मी काढेल, तर आपण बघूया मम्मी कसं काढते. तर आता इथं मम्मीनी काढून घेतलेलं सगळं ते ब्लॅक काय होतं सालपाट.
साल काढून घेतलं सगळं. आता मी पुढे हे बनवणार आहे, बनवून झाल्यावरती मी आता दाखवणार.
नको
हे असं करून काढून घेतलं पूर्ण व्यवस्थित.
बना बनाना वाटतं आम्हाला
हो, बनाना काय पण बोलतो, बनाना.
खरोखर. इथं पप्पा आलेत, आता चपातीची तयारी करते. आता ग्रीतिक इथं आलाय. काय पाहिजे? कुठे बोल? मला दे, मला दे, दे. अरे थांब. तर इथं बाबू पण मम्मीला मदत करतोय. ग्रीतिक काय करतोय? हा प पडलास तर पडलास तर
नको रे दक्ष.
ग्रीतिक
Mummy mummy mummy
ग्रीतिक
ओ, <laughs> दोघांची मस्ती बघा, दोघांची मस्ती कशी चालू असते. चपाती लाटू नको. बस झालं दक्ष, बस झालं, बस झालं, बस झालं, नको त्याला रडू.
हाय कर, हाय कर, हाय. फ्रँकीस दे, फ्रँकीस दे, फ्रँकीस दे, पप्पी दे मला, पप्पी दे. मी तर माझ्यासाठी जेवण घेऊन येते. चपाती, डाल, भात, वांगी आमटी, वांग्याचं भरीत, इथे कांदा विंदा टाकलाय, हा कांदा आहे, सगळं मिक्स आहे इथं, है ना ग्रीतिक?
आमटी आहे, कांदा.
आता आम्ही इथं जेवण घेणार आहे. ग्रीतिक टाटा कर, टाटा. फ्लँकीस दे, हा पहिला फ्लँकीस दे, फ्लँकीस दे. बोला तर नेक्स्ट ब्लॉग मध्ये है ना, काय नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटणार ना आपण? पहिला हा बोल, हा हा टाटा.